ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणात पीडित कुटुंबियांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी कल्याण न्यायालयात वकील असीम सरोदे यांनी वकीलपत्र दाखल केलंय. या प्रकरणात कल्याण बार काउन्सिलने देखील मोफत न्यायालयीन लढा लढण्यासाठी वकिलांची नियुक्ती केली आहे. या प्रकरणात न्यायालयात असलेल्या परिस्थितीवर वकील सरोदे यांनी चिंता व्यक्त केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना चुकीचे आणि अपूर्ण कलम लावल्याचा आरोप करण्यात आलाय. वकिलांच्या टीमने सेक्शन 6 आणि 9 लागू करण्याची मागणी केली आहे. त्यांनी असा दावा केलाय की पोलिसांच्या तपासात गंभीर त्रुटी आहेत आणि या त्रुटींमुळे न्यायप्रक्रियेत अडथळे येत आहेत. पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. या प्रकरणी मुलीचं स्टेटमेंट चाइल्ड सायकोलॉजिस्टने घेणं अपेक्षित होतं, मात्र ते पोलीस कॉन्स्टेबलने घेतलं, ज्यामुळे तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शाळेच्या ताब्यात असलेल्या मुलीवर अत्याचार झाल्याचा आरोप असून शाळेच्या व्यवस्थापनाने घटना लपवल्याचा दावा करण्यात आलाय. सरकार आणि शाळेच्या प्रतिष्ठेला महत्त्व देताना पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराकडे दुर्लक्ष केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या प्रकरणात योग्य आणि कठोर कलम लागू करून आरोपीला शिक्षा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आज न्यायालयात होणाऱ्या युक्तिवादात वकील असीम सरोदे मुलीच्या जबाबाची वैधता, पोलिसांच्या तपासातील त्रुटी आणि न्यायप्रक्रियेतील येणाऱ्या अडचणींची माहिती न्यायालयाला देणार आहेत. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी आणि दोषारोपणाच्या प्रक्रियेत न्याय मिळावा या उद्देशाने या प्रकरणाची सुनावणी होतीये.
न्यायालयामध्ये काय प्रामुख्याने करू?
आता मी फक्त वकीलपत्र दाखल केलेलं आहे. इथले कल्याण न्यायालयातले जे वकील आहेत, मला जे माहिती मिळाली आहे, 15 ते 20 वकिलांनी विक्टीमला, त्यांच्या परिवाराला कायदेविषयक मदत मिळाली पाहिजे म्हणून त्यांच्या बाजूनी मोफत मदत देण्यासाठी न्यायालयात ते उभे राहिलेले आहेत. ज्याच्यामध्ये advocate Harish Sarode, Reshma Bhopi, Prakash Jagtap, advocate Priyesh Jadhav, advocate Akash Boinwad, advocate AP Pawar, advocate Sanjay Bhojane यांच्यासोबतच काही राजकीय क्षेत्रात काम करत असलेले ॲडव्होकेट जयेश वाणी वगैरे सारखे सगळेच जण आपल्या मनापासून इथे मदत करत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये जी भावना आहे की न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणते अडथळे आहेत हे समजून घेतलं पाहिजे. आणि मला इथे कोर्टात आल्यावर धक्का बसला की जेव्हा न्यायालयाची मदत, विक्टीमची मदत करण्यासाठी काही वकील पुढाकार घेऊन स्वतःहून तिथे सांगतात की काही कलमं चुकीचे लावलेले आहेत, अपुरे कलमं लावून FIR दाखल केलेला आहे, पोलिसांनी घाई केलेली आहे, त्यांचं म्हणणं नीट ऐकून घेतलं गेलेलं नाही, असं जे मला कळलेलं आहे ते अत्यंत विदारक आणि दुःखद आहे. सेक्शन 6 या वकिलांनी, सगळ्या वकिलांच्या टीमनी आग्रह केल्यानंतर पोलिसांनी सेक्शन 6 लावलेलं आहे. आता त्यांची सेक्शन 9 जे आहे पॉक्सोमधली ते लावण्याची मागणी आहे, ते कदाचित आता ॲडिशन केलं जाईल. आपल्याला जेव्हा जेव्हा असं दिसते की FIRमध्ये नवीन नवीन कलमं लावण्यात येत आहे, तेव्हा तेव्हा हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे की पोलिसांनी असंवेदनशील पद्धतीने पुरेशा माहितीच्या अभावी त्यांनी जे सेक्शन लावलेले आहे ते त्यांच्या कायदेशीर कमजोरीचं लक्षण आहे. त्यामुळे आपण किती पण जोरात म्हणू की विक्टीमला न्याय मिळाला पाहिजे, तरीसुद्धा न्याय न मिळण्याचं महत्त्वाचं कारण असेल जर न्याय मिळाला नाही तर तो म्हणजे फॉल्टी FIR जो पोलिसांनी दाखल केलेला आहे. दुसरं की पोलिसांवर दबाव आहे काही राजकीय लोकांचा आणि राजकीय पक्षांचा, कारण की सातत्याने पाहिलं गेलेलं आहे की जेव्हा महिलांवर मुलींवर अत्याचार होतो तेव्हा महिलांवरच्या अत्याचाराचा प्रश्न बाजूला राहतो, अचानक त्या शाळेची प्रतिष्ठा महत्त्वाची, अचानक राज्य सरकारची प्रतिष्ठा महत्त्वाची. आपण आता हे सिद्ध करण्याच्या जर मागे लागलेलं असू पोलिसांच्या मदतीने की या मुलीवर अत्याचारच झाला नाही आणि असं सांगण्यात येत असेल की तो मुलगा जो ज्या ज्या माणसाने तो अत्याचार केलेला आहे, शाळेतला कर्मचारी, तो अनसाऊंड माइंडचा आहे, त्यामुळे त्याला माहीतच नव्हतं काय केलेलं आहे ते, तर असं सांगणं अत्यंत असंवेदनशील आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे आरोपीला वाचवण्यासाठीचे जे काही प्रयत्न होत आहेत ते चुकीचे आहेत. एक अत्यंत महत्त्वाचा माझा आक्षेप आहे जो यांनी घेतला की नाही मला माहिती नाही, मी आज न्यायालयामध्ये आता युक्तिवाद करीन, मला बोलण्याची संधी दिली मी ते सांगणार आहे कोर्टाला की मुलीचं स्टेटमेंट हे चाइल्ड सायकोलॉजिस्टनीच घ्यायला पाहिजे होतं, परंतु पोलिसांनी ते घेतलेलं आहे, पोलीस कॉन्स्टेबलनी ते घेतलेलं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि अशा गोष्टींची दखल न्यायालयाने स्वतःहून घ्यायला पाहिजे. त्याला ज्युडिशियल कॉग्निझन्स असं आपण म्हणतो किंवा ज्युडिशियल नोट घेणं म्हणतो, ते ज्युडिशियल नोट घेऊन पोलिसांना धारेवर धरण्याची आवश्यकता आहे न्यायालयाने असं मला वाटतं.
साहेब, कलम 21, 6 आणि आता 9ची तुम्ही मागणी करताय, त्याचं थोडक्यात विश्लेषण केलं तर बरं पडेल की नेमकं काय आहे तरतूद त्याच्यामध्ये, शिक्षा कशी आहे आणि कशामुळे याची मागणी होते.
बघा, जेव्हा कोणीतरी कस्टडीत आहे, म्हणजे ती मुलगी शाळेच्या ताब्यात आहे, ताब्यातल्या शाळेतल्या मुलीवर तिथला एखादा कर्मचारी बलात्कारासारखा गुन्हा करण्याचा प्रयत्न करतो आणि ऑब्जेक्टिफिकेशन ज्याला म्हणतो की एखाद्या वस्तूच्या आपल्या बोटाच्या साहाय्याने तो अत्याचार करतो आणि त्या मुलीला आपला अत्याचारसुद्धा सांगता येत नाही, तेव्हा कस्टोडियल सेक्शुअल ॲब्यूज जो होतो त्याच्यासाठी हे सगळे कलम आहेत. आणि त्या मुलीला कळतच नाही अशा वेळेस ते आणखी जास्त गंभीर प्रकरण होते. हा ॲग्रिवेटेड सेक्शुअल व्हायलन्स आहे आणि त्यामुळे सेक्शन 6, सेक्शन 9 हे लावण्याची गरज आहे की ज्या व्यक्तीला आपल्यासोबत काय होत आहे सांगू शकत नाही आणि त्या मुलींनी पोलिसांना सांगताना असं सांगितलं की मला गुप्तांगांच्या तिथे तो दादा गुदगुल्या करत होता, बोटानी काहीतरी करत होता, त्या मुलीला सांगता येत नाही आपलं दुःख शब्दातसुद्धा. आणि अशा वेळेस न्यायालयाने, पोलिसांनी, वकिलांनी, न्यायाधीशांनी, सगळ्यांनी आणि पत्रकारांनी सुद्धा तिचं दुःख समजून घेणं, तिचं काय म्हणणं आहे ते रिडिंग बिटवीन the lines आपण म्हणतो ते वाचण्याची क्षमता असणं हे खूप आवश्यक आहे. ते इथे झालेलं दिसत नाही. मी आता न्यायालयाच्या नजरेच्या सगळ्या त्रुटी आणून देणार आहे आणि कशा पद्धतीने न्यायालय प्रतिसाद देते ते आपल्याला बघायला मिळेल.
कलम 6, कलम 9 आणि
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.